नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील आडगाव पोलीस ठाणे हद्दीत तपोवन येथील स्वामी नारायण हॉलमध्ये साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू असताना दिघोरी, तालुका जिल्हा नागपूर येथील सुषमा शेषराव निर्वाण यांनी टिळा लावतेवेळी त्यांची पर्स खुर्चीवर ठेवली होती. या पर्समध्ये साडेबारा लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोकड असलेली पर्स अज्ञात चोरट्याने लंपास केली होती. याबाबतचा गुन्हा सहा नोव्हेंबर रोजी आडगाव पोलीस ठाण्यात दाखल होता. याबाबतचा तपास सुरू होता. सीसीटीव्ही फुटेज तसेच गोपनीय माहितीवरून आरोपी हे मध्य प्रदेशमधील असल्याचे समजले. तात्काळ आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश जगदाळे, पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, पोलीस हवालदार निलेश काटकर, इम्रान शेख, मनोज परदेशी, दीपक भुजबळ, रवींद्र लिलके आदींनी कठोर मेहनत घेत मध्य प्रदेशमध्ये जात बोर्डा पोलीस ठाणे हद्दीत आरोपींचा तपास केला. तत्पूर्वी आरोपीला पोलिसांची चाहूल लागताच त्याने तेथून धूम ठोकलेली होती. अखेर आरोपींच्या नातेवाईकाकडून विश्वासात घेऊन त्यांच्याकडील गुन्ह्यातील साडेबारा लाख रुपये किमतीचे दागिने हस्तगत केले. या कामगिरीबद्दल नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश जगदाळे, पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, निलेश काटकर, इम्रान शेख, पोलीस कॉन्स्टेबल दीपक भुजबळ, रवींद्र लिलके, मनोज परदेशी यांचे अभिनंदन करत त्यांचा सत्कार केला.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.